केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी न उठवल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी आता मेटाकुटीला आला आहे. झालेला खर्चही भरून निघत नसल्यामुळे शेतकऱ्याने करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. मागील काही काळात अवकाळी पावसाने नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात पिकांचं मोठं नुकसान झालं. त्या संकटातून शेतकरी बाहेर निघत नाही, तर कांद्यावर केंद्र सरकारने निर्यात बंदी थोपवली, त्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कांदा निर्यात बंदी संदर्भात दिलेला सकारात्मक आश्वासन अद्याप पूर्ण न केल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे, केशव तुकाराम सूर्यवंशी यांनी कांद्यावर होणारा खर्च आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कांद्यावर दिलेली आश्वासन याची आठवण करून देण्यासाठी कांदा रथ तयार केला आहे. या कांदा रथाच्या माध्यमातून गावोगावी शेतकरी केंद्र सरकारच्या विरोधात आवाज उठवत आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील बंदी तत्काळ उठवावी, जेणेकरून कांद्याला योग्य भाव मिळेल असं शेतकऱ्यांचं मत आहे. हल्ली अगदी कवडीमोल भावात कांद्याची विक्री होतीये, त्यामुळे खर्च देखील निघत नाही.
बोला. अतिव अतिवृष्टी, गारपीट याच्यातून संकटातून शेतकऱ्याने मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला होता, पण केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यावर मोठा घाला केलेला आहे. त्याच्यानंतर भरपूर शेतकऱ्यांनी आंदोलन केले, पण कांदा निर्यात बंदी खुली झाली नाही. मग आम्ही काही शेतकऱ्यांनी मिळून आता शेतकरीच म्हणून आम्ही संघटना वगैरे सोडून आम्ही शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरलो आणि आम्ही एक अभिनव प्रकारे एक आंदोलन केलं. जे सध्या केंद्र सरकार वगैरे जे आंदोलन करतायत की गाव पातळीपर्यंत आहे गाव चलो अभियान, त्यांचा भारत कोणता एक नवीन येतो अभियान, ते गावापर्यंत येतात, पण आमच्या ज्या समस्या आहे ह्या समस्या आम्ही गावापासून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा कांदा रथ तयार केलेला आहे. कांदा रथावर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे कांद्याला लागणारा खर्च असो, कांद्याला लागणारा जो जी महागाई झाली, जे शेतकऱ्याला सहन करावा लागतो ते पण आम्ही त्याच्यावर मांडलेले आणि कांदा निर्यात बंदी ही कायमस्वरूपी खुली करण्यात यावी याच्या अशा वेगवेगळ्या आम्ही मागण्या पण मांडलेल्या आहे. आणि एक आम्ही जसा आज जो कांदा आहे आज आमच्यासाठी देव आहे, कांदा हा आमच्यासाठी देव आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांचा हा देव आहे आणि या देवाला हा न्याय मिळाला पाहिजे. याला कायमस्वरूपी ही निर्यात बंदी खुली पाहिजे, याच्यावर कुठल्याही प्रकारचं निर्बंध नसायला असो न नसायला हवे. कारण शेतकरी जेव्हा कांदा पिकवतो तो कुठल्याही पद्धतीचं त्याच्यावर निर्बंध नसतात, त्याला जे पाहिजे असतं कांद्याला तो लाडाने पुरवतो, लाडाने मोठं करतो. पण जेव्हा तो मोठा होतो आणि बाहेर त्याची परदेशात जायची वेळ येते, एक वेळ आमचा बाप शेतकरी नाही गेला परदेशात चालेल, पण आमचा कांदा गेला पाहिजे. कारण जेव्हा
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर ठेंगोडा.